बातमी आहे Mumbai तून. Mumbai मध्ये पंतप्रधान Narendra Modi यांची बुधवारी प्रचारफेरी आयोजित करण्यात आलेली आहे. ईशान्य Mumbai चे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्यासाठी ही प्रचारफेरी असेल. मिहीर कोटेचा यांनी ही माहिती दिली असून पंतप्रधान Narendra Modi यांची प्रचारफेरी बुधवारी आयोजित करण्यात आली आहे. ईशान्य Mumbai मधून महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्यासाठी पंतप्रधान Narendra Modi हे प्रचाराच्या रिंगणात उतरतायत.
श्री Narendra Modi जी मुंबईकरों को मिलने आ रहे हैं एक भव्य दिव्य रोड शो के रूप में। यह रोड शो घाटकोपर पश्चिम के एल बी एस मार्ग स्थित दामोदर पार्क अशोक सिल्क मिल से यहां से शुरुआत होगी और वहां से एम जी रोड से होते हुए घाटकोपर पूर्व में रामजी आशर स्कूल पार्श्वनाथ स्क्वायर पर इस रोड शो का समापन होगा। आप सभी आशीर्वाद देने हमें वहां जरूर आइए। श्री Narendra Modi जी।
समस्त मुंबईकरांना नमस्कार. तुमच्या आमच्या भेटीसाठी आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी माननीय पंतप्रधान Narendra Modi आपल्याला भेटायला Mumbai त येत आहेत. पंधरा तारीख सायंकाळी साडेचार वाजता मोदीजींना भेटायला, बघायला आणि संवाद करायला येऊया. घाटकोपर पश्चिम L B S road Ashok silk मिलच्या इथून तो रोड शो सुरू होईल आणि पार्श्वनाथ जैन मंदिर घाटकोपर पूर्व इथे तो संपेल. या संपूर्ण रस्त्यावर मुंबईकरांशी मुंबईकरांसारखं भेटण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना मोठ्या संख्येने भेटायला येऊया. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत.